मित्रांनो नमस्कार. मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगाने आपण जो अभ्यासग्रंथ अभ्यासतोय तो म्हणजे लीळाचरित्र एकांक होय. लीळाचरित्र एकांकामध्ये आपल्याला श्री चक्रधरांचं चरित्र आपण अभ्यासतो आहोत. माईम भटांनी जी काही लीळा संकलित केलेल्या आहेत, ज्या आठवणी संकलित केलेल्या आहेत, त्या सर्व आठवणींचा आपण या ठिकाणी मागोवा घेतो आहे. यापूर्वी आपण एकूण 29 लीळा आपण बघितलेल्या आहेत आणि त्यानंतर आता आपण पुढील लीळांचा आपण अभ्यास करणार आहोत. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Pravin Gharpure आपणा सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण पुढल्या विषयाकडे, आपण पुढल्या लीळेकडे आपण बघूया. तर पुढली जी लीळा आहेत ती म्हणजेच भांडारा देहावसान. आपल्याला माहीत आहे की मागच्या आपण लीळेमध्ये भांडारेकर गोसाव्यांसोबत चक्रधरांसोबत फिरत असताना त्यांची भक्ती जी आहे ती भक्ती मात्र कशी होती आणि त्यांना भविष्यातलं सुद्धा ज्ञान त्यांना कसं व्हायला लागलेलं होतं याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळालेला होता. ती लीळा म्हणजे नांदेडी भावतीर्थी अवस्थान पटिसाळ पतन म्हणजेच. आणि असं हे सगळं असताना भांडारेकर त्यांच्यासोबत राहता राहता एक दिवस त्यांचं देहावसान कसं झालं याचा वृत्तांतसुद्धा या आठवणीच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला दिसतो. आता भांडारेकारा देहावसान बघा, या लीळेमध्ये सुद्धा माई भटांनी कुठला वृत्तांत सांगितलेला आहे, कुठली आठवण या ठिकाणी सांगितलेली आहे ते सुद्धा आपल्याला इथे बघता येईल. नृसिंही भांडारेकाराशी असक्ती उपनली. आणि काय झालं की नृसिंहाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी राहत असताना आपल्याला माहीत आहे की चक्रधरांसमवेत ते होते आणि असं असताना मात्र काय नांदेडी या ठिकाणी एक नरसिंहाचं मंदिर होतं, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं आणि तिथे वास्तव्य असताना काही दिवसानंतर काय झालं की अशक्तता त्या ठिकाणी भांडारेकरांच्या ठिकाणी निर्माण झाली. आता निर्माण झाल्यानंतर काय ते भोगस्थान म्हणून पलडी नंदेश्वरा बीजे केले. आणि काय तर हे नृसिंहाचं मंदिर जे आहे ते एक भोगस्थान आहे म्हणून तिथे न थांबता पलीकडे नंदेश्वराचं एक मंदिर होतं त्या ठिकाणी गोसावी निघून गेले. मांडी उसी सिंहा दिदली. आणि मग मात्र काय चक्रधरांनी त्या भांडारेकरांना आपली मांडी उसी म्हणून दिली. मग मांडी उसेसे करुणी श्रीमुख अवलोकिती. आणि मग मात्र मांडीवरती भांडारेकरांनी आपलं डोकं ठेवलं आणि चक्रधरांचा चेहरा हात अगदी मात्र मूर्ती त्याचं अवलोकन करत आपला देहाचा त्याग केला. देह तेजिले, देह मात्र त्यांनी देहाचा त्याग केला. मग असं करताना मग गोसावी त्याशी जय जय निक्षेपू केला. मग काय केलं की मग गोसाव्यांनी त्या भांडारेकरांचं संपूर्ण अंत्यसंस्कार त्यांनी केला. सर्वज्ञ म्हणतले बाई मग यासी येथे राहावीची ना, मग तेथूनही निघाले. आणि मग मात्र ते आपल्या बाईसाला जी गोष्ट सांगत असताना ते असं म्हणतात की मग मात्र मला भांडारेकरांचा मृत्यू झाल्यानंतर मात्र मला या स्थळी मात्र राहावंसं वाटत नव्हतं, मला करमतसुद्धा नव्हतं, त्यामुळे मात्र मग मी हे स्थळ सोडून दिलं आणि मग मात्र मी तिथून निघून गेलो.
पुढली जी लीळा आहेत त्या लीळेमध्ये आपल्याला गोपाळांतू खेळू अशा प्रकारची एक आठवण जी आहे ती आठवण आपल्याला या ठिकाणी दिसते. या आठवणीमध्ये बघा काय म्हणतात म्हाइंभट. गोसावी गावा एका बीजे करीत असते. एका गावामध्ये गोसावी जात होते. एका गावाला जात असताना मात्र काय तर तव राणी गोपाळ खेळत असती आणि तेव्हा रानामध्ये गोपाळ मात्र खेळ खेळत होते. खेळ खेळत असताना सर्वज्ञ म्हणतले, सर्वज्ञ म्हणाले, काय म्हणाले, गोपाळ हो हे तुम्हा तू खेळू येईल, गोपाळ हो हे तुम्हा तू खेळू येईल, मी तुमच्यामध्ये खेळायला येऊ का? अशा प्रकारे मात्र गोसावी गोपाळांना गोसावी म्हणू लागले. ती म्हणतले, हो का जी रानभेरियाचा खेळू, मी तुमच्यामध्ये सोबत खेळ खेळणार, खेळ खेळायला येऊ का? हा रानभेरियाचा खेळ आणि तुम्ही आमच्यासोबत खेळणार का? असं गोसाव्यांशी मात्र अगदी मात्र गोपाळ बोलू लागले. त्यावेळेला मात्र रानभेरियाचा खेळ गोसावी या खेळता खेळ गोपाळांसोबत खेळू लागले. आता खेळत असताना काय झालं, गोसावी या खेळता ज्यावरी डाई ये त्याच्या पाठीवरी आरुणा करीती. तो खेळ कसा होता, तर तो खेळ म्हणजे असं की गोसावी खेळत असताना ज्याच्यावरती डाव येत होता तो त्याच्या पाठीवरती गोसावी बसत होते. ते सीमापुरे आणि मग मात्र ते आपला डाव पूर्ण करेपर्यंत त्याच्या पाठीवरती बसले राहायचे. परी तो पाठीवरूनही उतरविना, परंतु मात्र तो असं ज्यांच्या पाठीवरती ते बसत होते तो असं त्यांना म्हणत नव्हता की तुम्ही माझ्या पाठीवरून उतरा. येर म्हणती कारे उतरसीना, आणि मग दुसरी मुलं म्हणायचे की कारे तू गोसाव्यांना तुझ्या पाठीवरती मगापासून घेऊन बसलेला आहेस, तेव्हा त्यांना का बरं त्यांना खाली उतरवत नाही आहेत? तो म्हणे, तो काय म्हणत होता, सुख होत असे रे, मला काय होतं, सुख होतं आणि म्हणून मात्र मी काही त्यांना उतरत नाही. तव येरू म्हणे पापाजी माझे पाठीवरी बैसा. मग इतर मुलांनासुद्धा, इतर गोपाळांनासुद्धा मात्र या गोष्टीचं आकर्षण निर्माण झालं आणि आकर्षण निर्माण होताना त्यांना वाटलं की बापरे, गोसावी पाठीवरती बसल्यामुळे सुख कोणत्या प्रकारचं हे सुख असावं बरं, आणि हे सुख म्हणजे नेमकं काय आहे, अशा प्रकारचा प्रश्न इतर गोपाळांच्या मनात निर्माण झाला. आणि मग मात्र काय, पापाजी माझी पाठीवरी बसा आणि म्हणून तुम्ही काय करा आता आमच्या पाठीवरती बसा. तव त्याही तैसेची सुख होय. आणि मग त्यांच्या पाठीवरती बसल्यानंतर त्यांनाही असा एक अनुभव आला की आपल्याला अशाच प्रकारचं सुख होऊन राहिलेलं आहे. आणि मग काय तर तो म्हणे सुख होत असे रे, तव येरू म्हणे पापाजी माझे पाठीवरी बैसा, तव त्याही तैसेची सुख होय. तव तो म्हणे आरे तुझं कायसे सुख, सुख ते मज होत असे. आणि मग काय, पहिल्या मुलाच्या पाठीवरती जे बसलेले होते त्याला जे सुख होत होतं तेच मात्र दुसऱ्या मुलाच्या पाठीवरती बसल्यानंतर त्यालाही तसंच होत होतं. परंतु पहिला मुलगा दुसऱ्या मुलाला म्हणायचा, अरे तुला कसलं सुख, सुख तर मलाच होऊन राहिलेलं आहे. तव आणिक म्हणे पापाजी माझी पाठीवर बसा. आणि पुन्हा मात्र बाकी मुलं म्हणू लागले की आमच्या पाठीवरती तुम्ही बसा, म्हणजे आम्हालाही ते सुख आम्हाला अनुभवता येईल. या परी अवघियाची पाठीवरी आरोहण केले. काय केलं? या परी अवघीचिया पाठीवरी आरोहण केले. जयाचिये पाठीवरी आरोहण करती तयासी सुख होय. सर्वांच्याच पाठीवरती त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी ते आरोहण केलं आणि त्यानंतर मात्र सर्वांनाच तशा प्रकारच्या सुखप्राप्तीचा आनंद त्यांना झाला. मग खेळू पारुखला आणि मग मात्र पारुखणे म्हणजे थांबणे. मग मात्र खेळ थांबला. थांबल्यानंतर मग काय, मग मोठा सोडली. मोठा म्हणजे शिदोरी. गोपाळांनी ज्या सोबत शिदोरी आणलेल्या होत्या त्या त्यांनी सोडल्यात. काला केला, त्याचा काय केला, काला केला. गोसावियासी आरोगणा आणि मग मात्र गोसाव्यांचं जेवण झालं. मग उशीर झाला. मग मात्र काय झाला, उशीर झाला. ज्या गावा बीजे करीत होते त्या न वचितीची. गोसावी ज्या गावाला जायला निघालेले होते त्या गावाला मात्र काही त्यांना जाता आलं नाही, कारण काय, उशीर झालेला होता. आणि मग काय, काला केला गोसावीसी आरोगणा मग उशीर झाला. ज्या गावा बीजे करीत होते त्या न वचिती, त्या गावाला ते जाऊ शकले नाहीत. आणूक आडवा गावा होता आणि म्हणून एक तिथेच एक काय तर आणिक आडवा गाव होता. एका तिथेच एक पलीकडे एक गाव होतं आणि गाव तेथ बीजे केले आणि म्हणून मग तिथेच ते चालले गेले. मागीला कडून एक संन्यासू आला. एक मात्र संन्याशी मागवून त्याच रस्त्याने आला. आल्यानंतर काय तर तेही गोपाळाती सुख अनुमोदिता ऐकले आणि गोसाव्यांच्या संदर्भामध्ये जे मुलं चर्चा करत होते, चर्चा कोणती करत होते की अरे अरे आपल्या पाठीवरती का हे गोसावी बसले, आपल्याला किती आनंद होत होता, किती सुख होत होतं, अशा प्रकारची चर्चा जी आहे ती मुलं करत होते. आणि ही चर्चा कोण तर तो संन्याशी ऐकत होता. त्यालाही सुद्धा मात्र काय त्या गोष्टीचं आकर्षण निर्माण झालं आणि तो त्या मुलांना, त्या गोपाळांना विचारू लागला, कैसा गा देव, हा कसला देव, कैसे तुम आम्हासी सुख दिदले, तुम्हाला अशा प्रकारचं कशा प्रकारचं हे सुख झालेलं आहे, कसल्या सुखाच्या संदर्भात तुम्ही चर्चा करता आहात. संन्यासी म्हणतले, गोपाळ हे काही हे सुख काय जाणती. पुसले, हा अरे गोपाळ हो, तुम्ही काही बोलत असा. आणि मग मात्र जेव्हा हे मुलं आपसात चर्चा करत होते आणि हे सुखाच्या संदर्भात त्याला संन्याशाला सुद्धा मात्र या सुखाच्या संदर्भात जाणून घेण्याची इच्छा झाली आणि मग मात्र त्याने त्या मुलांना विचारलं, का रे तुम्ही कुठल्या सुखाच्या संदर्भात चर्चा करता आहात? ते म्हणतले. आणि मग मात्र त्यांनी हा सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. देव एकू आम्हा तू दिधले, तेही म्हणतले. आणि एक देव आम्हा तू खेळ आला, तो जयाच्या पाठीवरी बैसे तयासी सुख होय. बघा आमच्या काय झालं की एक देव आमच्यामध्ये आला आणि तो खेळू लागला. तो खेळला आणि खेळल्यानंतर खेळत असताना काय आश्चर्य झालं, तर आश्चर्य ह्या गोष्टीचं झालं की तो ज्याच्या पाठीवरती बसत असे त्याला मात्र आनंद होत होता, सुख होत होतं. ऐसे अवघ्याशी सुख दिले आणि मग मात्र असे सर्वांच्याच पाठीवरती बसून सर्वांना सुखाचा अनुभव त्यांनी दिला. अशा प्रकारे त्यांनी त्या कोणाला, संन्याशाला सांगितलं. तेही म्हणतले, काय म्हटले, हा रे ते पुरुष केवते गेले. आणि मग काय अशा प्रकारचे हे पुरुष जे आहे कुठे गेलेत, कोणत्या गावी गेलेत?
ते पैलगावा निघाले. आणि ते कुठे निघाले? पैलगावी निघून गेले. मग ते संन्याशी गोसाव्याशी आले. आणि मग मात्र काय, ते संन्याशी असे पलीकडच्या गावाला गेलेले आहेत असं म्हणून त्याच गोसाव्यांचा मागोवा घेत हा संन्याशी मात्र गोसाव्याजवळ आला. तयाशी स्थिती झाली आणि मग त्याला काय झाली? स्थितप्रज्ञता प्राप्त झाली. ते अद्यापि द्राविड देशी आचार्य होऊन वर्तते असती. आणि म्हणून ते द्रविड प्रांतामध्ये अजूनसुद्धा मात्र तो जो संन्याशी आहे तो आचार्य होऊन वर्तन करीत आहे. अशा प्रकारचा वृत्तांत आपल्याला गोपाळांतू खेळू या लीळेमध्ये आपल्याला दिसून येतं. काय झालेलं आपल्याला इथे दिसतं की एक दिवस गोसावी बाहेरगावी जात असताना मात्र रानामध्ये त्यांना गोपाळ खेळताना दिसले आणि गोपाळांना त्यांनी म्हटलं की काय, आम्ही या खेळामध्ये खेळू का, तुमच्यासोबत हा रानभेरियाचा खेळ खेळू का? तर मुलांना आनंद झाला आणि मात्र मुलांसोबत मात्र गोसावी खेळायला लागले. खेळत असताना मात्र प्रत्येकाच्या पाठीवरती गोसावी बसत होते आणि मात्र त्यांना एक अप्रतिम अशा सुखाचा अनुभव जो आहे ते देत होते. आणि ही सुख बघून मात्र सर्व मुलं मात्र अगदी मात्र समाधानी झालेत, आनंदी झालेत. सर्वांनी मात्र सोबत आणलेल्या ज्या शिदोऱ्या होत्या त्या एकत्र गोळा केल्यात, त्याचा काला केलात आणि गोसाव्यांनीसुद्धा त्यांच्यासोबत जेवण केलं. आणि हे सगळं झाल्यानंतर मात्र मग गोसाव्यांना ज्या गावाला जायचं होतं तिथे न जाता पलीकडेच एक जवळच गाव होतं, त्या गावाला ते निघून गेले. आणि गोसाव्यांच्या संदर्भामध्ये मात्र गोपाळ जे आहेत ते अशा प्रकारची त्या आनंदाची चर्चा करीत राहिले. आणि आनंदाची चर्चा करता करता पुढे मात्र काय, तर असा हा आनंद, अशी ही चर्चा सुरू असताना तितक्यातच एक संन्याशी आलेला होता. आणि त्या संन्याशाने काय, तर त्या संन्याशाने मात्र अशा पद्धतीने हे सगळं सुख जे आहे ती सुख ही गोष्ट सगळी ऐकून घेतली. आणि मात्र मग त्यांनी त्या गोपाळांच्या सांगण्यानुसार मात्र पलीकडच्या गावामध्ये गोसाव्यांचा शोध घेतला, तिथपर्यंत ते जाऊन पोहोचले. आणि मग मात्र काय, त्यालासुद्धा स्थितप्रज्ञता प्राप्त झालेली होती. आणि मग अजूनसुद्धा हे जे गोसावी आहेत, हे जे कोण संन्याशी आहेत, हे संन्याशी मात्र द्रविड प्रांतामध्ये आचार्य होऊन वर्तन करताना आपल्याला दिसतात. अशा प्रकारचा गोपाळांतू खेळू ही लीळा आपल्याला या ठिकाणी बघता येतं. त्यानंतर पुढली एक आठवण आपल्याला सांगितलेली आपल्याला दिसते, तथा गोपाळ चोंडिये लपवणे. अशा प्रकारची एक गोपाळ चोंडिये, चोंडिये म्हणजे विहिरीमध्ये कशा प्रकारे लपवून ठेवलेत गोपाळांना, हे सुद्धा मात्र आपल्याला या लीळेच्या माध्यमातून किंवा या आठवणीच्या माध्यमातून माईंभट एक प्रसंग आपल्यासमोर सांगतात. ते असं म्हणतात, गोसाव्यासी गावी एकी विहिरीसी आसने. एक दिवस एका विहिरीवरती गोसावी बसले होते. बसले असताना काय झालं, तर त्या विहिरीजवळ बसले असताना तेथं गोपाळ आले. आणि तिथं कोण आले? गोपाळ आलेत, मुलं आलेत. जो ये तो आपल्या वाहना फेडी पांघरून ठेवी आणि उदकामध्ये रिगे. म्हणजेच काय झालं की आले की आपल्या चपला काढल्या की जो तो येऊन त्या विहिरीमध्ये उडी टाकत होता. उडी म्हणजे विहिरीतल्या पाण्यामध्ये प्रवेश करत होता. तो अदृश्य होय आणि तो मात्र काय आला की अदृश्य व्हायचा. आणि कोई तोही अदृश्य होय. ऐसे अवघे अदृश्य झाले. मुलं दररोज पोहण्यासाठी त्या विहिरीवरती जशी नेहमीप्रमाणे यायचे तसेच मात्र त्याही दिवशी त्यांनी आपल्या चपला काढल्या आणि मात्र सरळ त्या विहिरीमध्ये उडी घेतली. परंतु पाण्यामध्ये शिरल्यानंतर मात्र ते अदृश्य होऊन जात होते. गोरवे आपणेल्या गेली. गावीची माणुसे आलीत. आणि मग काही दिवसभर त्यांनी जे गायी चारण्यासाठी आणलेल्या होत्या, गायी चरल्या आणि आपोआपच त्या संध्याकाळच्या वेळेला घरी गेल्यात. आणि घरी गेल्यानंतर गावीची माणुसे आलीत. तव तेही गोपाळाच्या पांघरुणाचे पुंजे देखलेत. ज्यावेळेला गायी सायंकाळच्या वेळेला घरी परत गेल्या त्यावेळेला मुलं का बरं परत आले नाही म्हणून मात्र गावातील लोकांना मात्र या गोष्टीचं आश्चर्य आणि इतकंच नव्हे तर चिंता वाटायला लागली. आणि म्हणून मात्र त्या गोपाळांचा शोध घेत घेत ते आले, त्या विहिरीपर्यंत आले. आणि आल्यानंतर पाहते तर काय, तर कपडे आणि चपला त्या विहिरीजवळ दिसते आहेत. असं असताना मात्र काय झालं, तव तेही गोपाळाच्या पांघरुणांचे पुंजे देखिले, म्हणजे त्यांच्या कपडे, त्यात ते कपडे जे होते ते कपडे त्यांनी बघितले. मग तेही पुसले, हा जी येथं गोपाळ होते की? सर्वज्ञ म्हणतले येथं असती. आणि मग काय, त्या चक्रधरांना मात्र विचारू लागलेत. काय विचारू लागलेत, या ठिकाणी ही मुलं आली होती का? त्यांनी सांगितलं हो आली होती, इथं असती, म्हणजे कुठे आहे, त्या विहिरीमध्ये आहेत. मग गोसावी विहिरी उजू दाखविले, उजू म्हणजे हात करून दाखविणे, आणि विहिरीकडे हात करून दाखविलं की या विहिरीमध्ये ती मुलं आहेत. जी जी देखीचे ना. आणि मग मात्र ते गावातले लोक जर आले आणि त्यांनी विहिरीमध्ये बघायला लागले तर पाहते तर ते तर म्हणतात की नाही, आम्हाला तर कोणी दिसत नाही आहे. सर्वज्ञ म्हणतले आपुला लियाची नावे घेऊन बोलवा, जे काही तुमची मुलं आहेत त्यांची नावं घेऊन त्यांना बोलावा. मग ते नावे घेऊ घेऊ बोलावी ती सांगे या म्हणती आणि तो उदकातून निघे. आणि मग मात्र जसं ज्याचं नाव घेतलं तो मात्र त्या पाण्यातून बाहेर निघत असे. आपले पांघरुण घे, वाहना घे, मग मग जाय. आणि मग मात्र निघाला की आपले कपडे घेतले, चपला घेतल्या की तो मात्र जायला निघायचा. आणि का ते बोलावी ती, आणि पुन्हा दुसऱ्याला आवाज दिला, तेही तैसेची निघती, ते सुद्धा मात्र तसेच निघत होते. लपविले होते ते अवघेही निघाले. आणि मग मात्र अशा प्रकारे जितके त्या विहिरीमध्ये लपवलेले होते तितके ते सगळे बाहेर निघाले. ते तर महदाईसी पुसले. आणि मग तिथे मात्र महदाईसा म्हणाली, काय म्हणाली, हा जी ते के होते, ती विचारू लागली की ही जी मुलं होती त्या विहिरीमध्ये नेमके ते कुठे होते. सर्वज्ञ म्हणतले अवगळ्या एकी धरिले होते. आणि हे काय तर नेमकं त्या गाळामध्ये ते रुतलेले होते, त्याच्यामुळे मात्र ते बाहेर निघू शकले नाही. आणि ते बाहेर न निघाल्यामुळे मात्र काय ते विहिरीमध्ये तिथेच राहिलेत. त्यावेळेला मात्र इथे सुद्धा मात्र आपल्याला कसं दिसतंय की त्या गाळामध्ये सुद्धा मात्र रुतून बसलेली जी मुलं आहेत त्या मुलांचा प्राणांचं रक्षण गोसाव्यांनी इथे कसं केलं आणि त्यांना सुखरूप पुन्हा अजून त्यातून बाहेर कसं काढलं याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत मात्र या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. काय झालेलं आहे तर आपल्याला एक दिवस एका विहिरीवरती गोसावी बसले असताना त्या गावातील मुलं जी आहेत ती मुलं मात्र आपल्या गायी घेऊन चारायला येत असताना आले आणि आल्यानंतर विहिरीजवळ आपल्या चपला काढल्या आणि चपला काढून मात्र त्या ठिकाणी त्या विहिरीतल्या पाण्यामध्ये उडी घेऊन त्या पाण्यात प्रवेश करू लागले. असं असताना मात्र पाहते तर जो त्या पाण्यामध्ये शिरला तो मात्र अदृश्य होत होता. आणि असं असताना मात्र काय झालं तर एक एक मुलगा, सगळेच मुलं मात्र त्या ठिकाणी अदृश्य झालेत. सायंकाळच्या वेळेला गायी परत गेल्या. गावातील लोकांना वाटलं की ती मुलं का बरं परत आलेली नाही आहेत, म्हणून त्यांचा शोध घेत जेव्हा विहिरीजवळ आले तेव्हा त्यांना चपला आणि कपडे त्यांची त्या ठिकाणी दिसू लागली. असं असताना मात्र काय झालं की त्या ठिकाणी तिथे गोसाव्यांना त्या विचारू लागले की ही मुलं या ठिकाणी आलेत का? तर त्यांनी हात दाखवून सांगितलं की त्या ह्या विहिरीमध्ये आहेत. ते विहिरीमध्ये बघायला लागले तर विहिरीमध्ये कोणी दिसत नव्हतं. आणि त्यावेळेला पाहते तर त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही एक काम करा, त्यांना त्यांचे नावं घेऊन तुम्ही त्यांना बोलवा. आणि मग मात्र बोलावलं, नावं घेऊन जसं जसं ज्याचं जसं नाव घेतलं जात होतं तो त्या विहिरीतल्या पाण्यातून बाहेर निघत होता. बाहेर आला की लगेच मात्र काय तो आपले चपला आणि कपडे घेऊन तो निघून जायचा. असं करताना सर्वच लोक मात्र सर्वच मुलं त्या विहिरीतून सुरक्षित बाहेर पडलेत. त्यावेळेला मात्र महदाईसेने गोसाव्यांना विचारलं की ते मात्र नेमके कुठे होते? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्या विहिरीतल्या गाळामध्ये ते रुतलेले होते. अशा प्रकारचा वृत्तांत जो आहे तो माईंभटांनी या लीळेमध्ये आपल्याला इथे सांगितलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर गोवारी ज्वर निवृत्ती. आता गोवारी ज्वर निवृत्ती म्हणजे काय आहे? एक गोवारी होता म्हणजे गाई गुराखी चारणारा. आता गाई चारणारा जो गुराखी आहे त्याला एक दिवस ताप आला, ज्वर आला आणि त्याचा त्या ज्वराचं त्या तापाचं निरसन गोसाव्यांनी कसं केलं हा जो वृत्तांत आहे हा वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. काय झालं आपल्याला बघा. एकी गावी म्हातारी एकीचा पूत गोरवे राखे. एक दिवस एक म्हातारी आहेत, त्या म्हातारीचा मुलगा जो आहे तो मुलगा मात्र गाई राखण्याचं काम करतो. आता गाई राखण्याचं काम करत असताना बघा की त्यांच्याकडे दुसरं कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन नाही, एकच आहे आणि ते म्हणजे फक्त मुलाने गाई राखायचं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना जे काही लोकं धान्य देतात त्यावरती आपली गुजराण करायची, अशा प्रकारचं ते कुटुंब होतं. आणि मग एक दिवस काय तर आता काय त्या म्हातारीचा एकुलता एक मुलगा जो होता तो आजारी पडला. आजारी पडल्यानंतर काय तेनेसी गोसावी अशी पाडू प्रज्ञान आती, पाडू प्रज्ञान आती तेनेसी त्याचा त्या गोसाव्यांशी पाडू प्रज्ञान अतिशय दाट असा परिचय होता, म्हणजे जवळचे संबंध आपण ज्याला असं म्हणतो अशा प्रकारे दाट परिचय होता. ते गावी गोसावी अशी वृक्षाखाली आसना आणि त्या गावी त्याच गावामध्ये गोसावी एका वृक्षाच्या खाली बसलेले होते. ऐसा त्याशी ज्वर आला आणि अशा वेळेस मात्र त्या मुलाला एक दिवस कायला ताप आला. तयाचे माता म्हणतले, त्याची आई मात्र कोणाला गोसाव्यांना म्हणू लागली, जी जी त्याशी ज्वर आला, आता गोरवे आणिकासी निरोविती आम्ही मेलो. ती म्हणा लागले की जी जी आता मात्र माझ्या मुलाला ताप आल्यामुळे गावातले लोक काय करते की गुरे चारण्याचं काम जे आहे ते दुसऱ्याला देतील आणि मग मात्र आमचा जो रोजगार होता तो आता गेला, म्हणजे आम्ही आता अर्थात मेलो. त्यावेळेला गोसावी त्याच्या घरा बीजे केली आणि मग त्यावरून मात्र गोसावी त्याच्या घरी मात्र गेलेत आणि गेल्यानंतर त्याचे पांघरुणी त्या सरीचा पडू स्वीकारिला आणि मग गोसाव्यांना त्यांच्याविषयी कणव निर्माण झाली आणि मग मात्र गोसावी त्यांच्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर मात्र काय पाहते तर पांघरुणामध्ये अगदी मात्र तो मुलगा झोपलेला होता. त्याच्याच पांघरुणामध्ये काय तर गोसाव्यांनी सुद्धा झोप स्वीकारली.
त्याशी समाधान झाले. आणि मग काय झालं, त्याच्यासोबत त्यांनी झोपल्यामुळे काय झालं की तो त्या आजारातून बरा झाला, त्याचा ताप गेला आणि तो गोरवा सरिसा पाठविला आणि मग त्याला गुरे चारण्यासाठी त्याला पाठवून दिलं. त्याची माये गोसाव्याची पथ्य करी. आणि मग मात्र जितके दिवस तो आजार राहणार होता तितके दिवस गोसावी स्वतः आजारी राहिलेत आणि त्या ठिकाणी त्याची आई म्हणजे कोणाची, त्या गुराख्याची आई जी आहे ती गोसाव्यांसाठी पथ्य करी, म्हणजे जे जे पाहिजे ते ते करून दे. केतुल्या एक दिसा. आणि मग तिथून मात्र काही दिवसानंतर गोसावी समाधानच स्वीकारले. आणि मग गोसाव्यांना काय वाटलं की नाही आता बरं वाटतं आणि म्हणून मात्र त्यांनी समाधान, मग आजारातून ते सुद्धा बरं झाले. मग ते गोसाव्या निघून देती. मग त्याच्या आईला असं वाटतं, त्या गोपाळाच्या आईला, की जर मात्र हा मुलगा असाच निघून गेला तर काय होणार, तर मग मात्र काय होणार, तर तिथे आपल्याला असाच मात्र ह्या गोसाव्यांचा आधार जर हवा असेल तर मग मात्र आपल्याला हे गोसावी इथेच राहिलेले केव्हाही चांगले. तेव्हा सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले, हे तयाशी भांडवणे निघाले. मग अशा प्रकारे त्या आईला, त्या मातेला ज्याप्रमाणे त्या आपल्या मुलासाठी त्या गोसाव्यांचा लोभ जडला, त्या लोभापायी मात्र मात्र गोसाव्यांना ती जाऊ देत नव्हती. तयाशी काय झाले, भांडवणे ते निघाले, तिथून मात्र जबरदस्तीने ते निघाले. ही गोष्ट भूतानंदाप्रती सांगितली आणि ही गोष्ट कोणाला, भूतानंदाला अशा प्रकारची ही गोष्ट सांगितली. आणि मात्र काय, त्या गोवाऱ्याचे ठिकाणी, त्या गुराख्याच्या ठिकाणी जो ताप आलेला होता, तो ज्वर आलेला होता, त्या ज्वरातून मात्र त्यांचं निरसन झालं. शिरारिया नेत्रपतन. आता बघा, आपण एक 34 क्रमांकाची ही जी आठवण आहे ही आठवणसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. दोन्ही गावांमध्ये वृक्षातही आसन आहे. दोन्ही गावांमध्ये म्हणजे गाव जवळजवळ, त्याच्यामध्ये जो वृक्ष होता त्या वृक्षाच्या खाली गोसावी बसली होती. खिरारी एकू दाटून शिवारू चारी. काय झालेलं होतं, एक गुराखी होता आणि तो मात्र जबरदस्तीने लोकांचे शेत चारीत होता. तयाशी गावीचे लाचू देते. लोक म्हणायचे की बाबा हे आमच्या जवळचे काही पैसे घे लागेल तर हे लाच घे, पण मात्र काय कर, तू आमच्या शेतामध्ये गुरे चारू नको. मग तो गोरवे परती आणि मग मात्र तो तो त्यांच्या शेतामध्ये चारत नसे. तैसेची ते गावी शिवारू चारू लागला आणि असाच एक दिवस त्याच गावामध्ये मात्र काय तर तो शिवार चारू लागला. चारत असताना मात्र काय बोंब झाली, लोक ओरडू लागले, धावणे निघाले आणि मग मात्र लोक त्याच्या मागे धावू लागले. गोसावीही बीजी केली आणि त्याच्यामध्ये गोसावीसुद्धा मात्र तिकडे धावायला लागले. गोसावी तळसुदी केली सर्वज्ञ म्हणतले आणि गोसाव्यांनी सुद्धा मात्र त्याच्याशी आता भांडण करण्याचं एक असं एक त्याने पवित्रा घेतला आणि सर्वज्ञ म्हणतले हे जयाचे जैसे त्याचे आठे वेठीचे पाईक, जसं काही एखादं दोन व्यक्ती आपसातमध्ये ज्या पद्धतीने मात्र लढाई करण्यासाठी तयार होतात तसे ते दोघेही तयार झाले. ऐसे हे पुढा पुढा वाढीनले आणि मग मात्र काय झालं की असे पुढे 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 मात्र एकमेकाच्या जवळ गेले. तर वारिता खिरारू एकू धरेना, मात्र तो जो गुराखी होता तो मात्र फारच अगदी मात्र अगदी तो असा होता की तो कोणाला मात्र सापडत नव्हता, इतका तो तरबेज होता. आणि गोसावी चढकना म्हणून त्याचा डोळा खाली पाडिला. आणि मग मात्र काय, असं करता करता गोसावीने त्याच्या जवळ गेले आणि त्याचा एक डोळा मात्र त्याच्या डोळावरती मात्र एक थापड मारली आणि तिथून मात्र काय त्याचा डोळाच खाली पडला आणि कळी संपली आणि मग मात्र तो आंधळा झाला. आता ती कळी खाली पडल्यानंतर म्हणजे डोळाचं बुबुळ जे आहे ते खाली पडलं. मग श्रीकरी डोळा घेऊन लाविला आणि मग मात्र त्यांनी पडलेला डोळा गोसाव्यांनी त्या ठिकाणी तिथेच लावला. श्रीमुखीचा तांबुळ्याची पिंड बांधली आणि तोंडातील मात्र तांबूळ विडा घेतला आणि तो त्या ठिकाणी लावून दिला. डोळा निका झाला आणि मग मात्र काय झालं, डोळा मात्र त्यांचा निका झाला. मग तेथून बीजी केले आणि मग तिथून गोसावी निघून गेले. म्हणजेच हे हा शिरारिया नेत्रपतन म्हणजे एका गुराख्याचं नेत्रपतन झाल्यानंतर तो डोळासुद्धा मात्र गोसाव्यांनी कसा दुरुस्त केला, कसा बरा केला याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत मात्र या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसतं की बघा की त्याला शिक्षाही केली, परंतु मात्र शिक्षा केल्यानंतर मात्र त्याला पुन्हा बराही केला. हेही मात्र गोष्ट आपल्याला चक्रधरांच्या ठिकाणी दिसते. म्हणजे एकंदरीत आपल्याला चक्रधरांच्या ठिकाणी असणारी कणवृत्ती आणि इतकंच नव्हे त्यांच्या ठिकाणी असणारं ईश्वरित्व जे आहे ते सुद्धा मात्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. देवत्व जे आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे सर्वांच्या मदतीला धावून जाणारे चक्रधर आपल्याला या ठिकाणी दिसतात. कुठल्याही प्रकारे हिंसा नाही आणि हे सगळं होत असताना मात्र सहजतेने सर्वांना आपल्यासोबत घेऊन जाऊन अगदी मात्र पुढे आपला प्रवास करणारे आणि एकांकामध्ये अगदी मात्र असाच शिष्य समुदाय एकत्र गोळा करणारे असे मात्र आपल्याला या ठिकाणी चक्रधर दिसतात. आणि म्हणून महिमभटाने लीळा क्रमांक 30 ते 34 या क्रमांकामध्ये जी काही लीळा आपल्याला सांगितलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला एक असं दिसतंय की भांडारेकरा देहावसान, गोपाळंतू खेळू, तथा गोपाळ चोंडिये लपवणे, त्याच्यानंतर गोवारी ज्वर निवृत्ती, शिरारिया नेत्रपतन अशा या लियांच्या माध्यमातून महिमभटांनी ज्या आठवणी आपल्याला सांगितल्या त्या आठवणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या पाचही लीळा आपल्याला अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असल्यामुळे आपण त्या अगदी मात्र नीटपणे त्या वाचन कराव्या आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घ्याव्यात. तेव्हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.